नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. म्हणजे जवळपास तीन चार दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडाय पडलेला आहे आणि हा देखील आहे पाऊस. म्हणून परत एक अंदाज देत शेतकऱ्यासाठी देत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनो, म्हणजे आज अकरा बारा तेरा चौदापर्यंत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास बारा तारखेपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. पण सगळ्यात जास्त पाऊस कुठं पडणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो. राज्यात सांगायचं झालं तर पाऊस नेमका कुठं कुठं पडणार आहे? सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, तसेच नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, तसेच संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, लातूर, लातूर, धाराशिव, धाराशिव, त्याच्यानंतर तो पाऊस सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये म्हणजे बारा तारखेपर्यंत चांगला पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जर आणि उर्वरित राज्यामध्ये सांगायचं झालं तर दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. चांगला असा खूप काय मोठा राहणार नाही. शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो, जर शेतामध्ये जर एकीत वर असले तर पेरणीचा निर्णय घ्या, नसता पेरणी करू नये. म्हणून हे अंदाज सारखं लक्षात घ्यायचा. एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये बारा तारखेपर्यंत दक्षिण म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेचा भाग या भागामध्ये सर्व पाऊस चांगला राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर नंतर चौदाच्या नंतर परत राज्यामध्ये पंधरा सोळा दोन तीन दिवस थोडी विश्रांती राहील, पण अठरा एकोणीसच्या नंतर परत राज्यामध्ये पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, शेतकऱ्यांनो शेतात पाऊस पडल्याच्या नंतर जमिनीमध्ये एक ओल असले तर पेरणी करायला काही हरकत नाही.